हे सगळं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सहा कुत्री पाळलेत. गोप्या तू हांडगायस म्हणून तू लगीन केलेलं नाहीस.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे आणि यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. अनेक पक्ष, संघटना, सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आमदार खासदारांच्या वतीनं आज सांगलीमध्ये राज्यस्तरीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध या मोर्चाच्या निमित्तानं करण्यात येणार आहे. आज आता आपण बघू शकताय पाठीमागं कर्मवीर चौकामध्ये आपण आहोत. हजारोंच्या संख्येनं नागरिक, समस्त सांगलीकर आणि पश्चिम महाराष्ट्रातील समस्त नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आमदार माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे अनेक कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा उत्साह मोठा आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधाच्या घोषणा या निमित्ताने या कार्यकर्त्यांकडून सुरू आहेत. आपल्याबरोबर आणखी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत त्या जाणून घेऊयात. मामा, कुठलं गाव, नाव सांगा.
आमचं माझं नाव वाळवा, माझं नाव जालेंद्र संतू थोरात, मी एक कार्यकर्ता आहे.
हा,
एवढ्या खैल्या प्रतीवर ह्या जगाच्या पाठीवर कोणी सकत नाही एवढा नालायक गोप्या यानं एवढं जे वाईट शब्दाची गलिच्छ भाषा राजाराम बापूच्या घराण्याची अतिशय वाईट नलीच त्याच्यामध्ये बोलला. ही जी आई आणि बा काय आहे हे आम्हाला माहिती नाही, पण आई संगत जाऊन बाला राम राम ठोकणारी अवलाद आहे असं माझं स्वतःचं मत आहे आमदारकीचा. आणि हा बोला, आपण बोला.
आणखी काही कार्यकर्ते आहेत?
हे कसं आहे, हे सगळं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सहा कुत्री पाळलेत आणि ती अशी विरोधी पक्षाच्या माणसाच्यावर भुकतेत.
हा बोल.
त्यातलं ही एक गोप्या फाजील कुत्रा आहे आणि फ-, फडणवीसनं असल्या कुत्र्याला आवरलं पाहिजे आणि त्याचा राजीनामा घेऊन ही असली प्रवृत्ती थांबवली पाहिजे. यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जर तुम्ही खालच्या पातळीवर टीका करायला लागला तर आम्हाला सुद्धा, आम्ही विरोधी पक्षातलेच आहेत, आम्हाला सुद्धा तुझ्यापेक्षा खालच्या पातळीवर गोप्या तू हांडगायस म्हणून तू लगीन केलेलं नाहीस, असल्या पातळीवर आम्हाला सुद्धा टीका करता येते. आणि बापूंच्या सारख्या ज्येष्ठ माणसावर, ज्या माणसानं महाराष्ट्रात उद्योग क्रांती आणली, अशा माणसावर मयत झाल्यानंतर जी गोप्यानं खालच्या पद्धतीची टीका केलेली आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र, सांगली जिल्हा पेटून उठलेला आहे.
शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला एक सांस्कृतिक जडणघडण आहे आणि असताना असं असतानाही गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून अशा प्रकारे खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं अत्यंत चुकीचं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी या समस्त संतप्त नागरिकांकडून होत आहे. आणखी काय
घेतलीच पाहिजे,
काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
हा ही ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि राजाराम बापूचं घराणे हे वारकरी पंथाचं आहे. त्या त्या घरा त्या घराण्याला आज महाराष्ट्रात किंवा जयंत पाटील ही एक व्यक्ती आहे की महाराष्ट्रात आजपर्यंतच्या इतिहासात कुणीही बोट लावलेलं नाही त्या व्यक्तीला. आणि दोन हजार तीन साली हा नागज फाट्यावर दा चोरटी दारू विकणारा आणि मी दा चोरटी दारू, मी एक धनगर समाजात जयंत पाटलांचा कार्यकर्ता आहे. हा दोन हजार तीन साली नागज फाट्यावर चोरटी दारू, चोरटे पेट्रोल पेट्रोल डिझेल विकत होता. हे अनायासे एखाद्याला संधी गावली, पण तिची लायकी नाही की जयंत पाटलासारख्या थोर व्यक्तीवर बोलणं किंवा राजाराम बापूच्या घराचं माप काढणं. अशा व्यक्तीला सांगली जिल्ह्यात कुठेही नाही फिरून दिलं पाहिजे, घावल तिथं ठेचला पाहिजे. आणि जयंत पाटलाचं कार्यकर्ते एवढे नामर्द नाहीत की तिथं प्रत्येक वेळेला बोल. आजपर्यंत आम्ही सहन केलं, जयंत पाटलावर बोलत होते. आज जयंत त्याला वाटलं कुणी बोलत नाहीत, पण जयंत पाटलाच्या घराण्यावर तो बोलायला लागला. त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा आता विचार केला पाहिजे आणि जशाच तिथं जशाच तसं उत्तर दिलं पाहिजे. आणि आमचं एक प्रामाणिक मत आहे की अशा नालायक माणसाला फडणवीस साहेबांनी आमदार केलाय, ह्याचा ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे. नसेल तर तुमचा पाठिंबा तुम्ही जाहीर करा.
जोपर्यंत जयंत पाटलांच्यावर बोलत होते तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता त्यांच्या घराण्यावर, त्यांच्या आई-वडिलांवर बोललं जात आहे. त्यामुळं ही जनता जे आहे, जे कार्यकर्ते आहेत जयंत पाटलांचे, त्या संतप्त झालेले आहेत, त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आपल्याबरोबर आणखी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया बघू.
आपला सर्वांचा स्वाभिमान आणि आणि महाराष्ट्राचे नेते लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्याविषयी जे उद्गार काढले ते अगदी घृणास्पद असे उद्गार आहेत. कहा भोज राजा और कहा गंगू तेली, कहा भोज राजा और कहा श्याम भट्टाची तट्टानी, अशा तऱ्हेचं हे हे सदाभाऊ पडळकर माणूस काय करत होता, गोपीचंद पडळकर हा काय करत होता याचा आत्ता दाखला काही नेत्यांनी दिला. दोन हजार तीन साली स्मगलिंग करून दारू विकून चोरटे धंदे करणारा हा माणूस उजेडात आणला गेलाय. हे मुद्दाम साहेबांचं खच्चीकरण करण्यासाठी त्याला उजेडात आणलाय. त्यांनी ताबडतोब त्याचा राजीनामा घ्यावा, अन्यथा या तालुक्यातील जनता गप्प बसणार नाही.
खच्चीकरण साहेबांचं होईल असं वाटतंय काय?
हा, खच्चीकरण होतच नाही. आज साहेबांच्या एका एका निरोपावर एवढा लाखाचा समुदाय आलाय. हा
हे बघा, उलट एवढ्या खालच्या पातळीवर गोप्यानं साहेबांच्यावर टीका केल्यामुळं साहेब साहेबांचं सोनं पुन्हा उतरवून निघालंय.
नक्कीच. एक मिनिट, या गोपीचंद पडळकर यांनी असं बोलणं उचित ठरत नाही आणि खरं तर हे खच्चीकरण साहेबांचं होणार नाही. त्यांच्या एका शब्दावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या एका शब्दावर लाखोची शंका जनता आज या ठिकाणी जमलेली आहे आणि गोपीचंद पडळकर यांचा या निमित्तानं निषेध करण्यात येतोय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.